आज अकरा लोकसभा मतदारसंघांसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. त्यापैकी सर्वात कमी मतदान हे मावळ, पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात झाले आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी ही घसरत चालल्याचे पाहायला मिळत आहे. आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत पुण्यात चव्वेचाळीस पॉईंट नव्वद टक्के, शिरूर लोकसभा मतदारसंघात त्रेचाळीस पॉईंट एकोणनव्वद टक्के आणि मावळ लोकसभा मतदारसंघात शेहेचाळीस पॉईंट तीन टक्के इतकेच मतदान झाल्याचे पाहायला मिळत आहे. अकरा लोकसभा मतदारसंघांमध्ये आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी सुमारे बावन्न पॉईंट एकोणपन्नास टक्के इतके मतदान झाले आहे. नंदुरबार येथे साठ पॉईंट साठ टक्के, जळगाव येथे एकावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के, रावेर येथे पंचावन्न पॉईंट छत्तीस टक्के, जालना येथे अठ्ठावन्न पॉईंट पंच्याऐंशी टक्के, औरंगाबाद येथे चोपन्न पॉईंट दोन टक्के, मावळ येथे शेहेचाळीस पॉईंट तीन टक्के, पुणे चव्वेचाळीस पॉईंट नव्वद टक्के, शिरूर त्रेचाळीस पॉईंट एकोणनव्वद टक्के, अहमदनगर त्रेपन्न पॉईंट सत्तावीस टक्के, शिर्डी बावन्न पॉईंट सत्तावीस टक्के आणि बीड अठ्ठावन्न पॉईंट एकवीस टक्के इतके मतदान झालेले आहे. मतदानाची घसरलेली टक्केवारी कोणासाठी धोकादायक ठरते आणि कोणासाठी फलदायी ठरते हे आता निकाला दिवशी समजणार आहे. आज पुण्यात आणि शिरूर मतदारसंघातील हडपसर येथे मतदारांनी भर दुपारी आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी या मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत आमच्या रिपोर्टर पूजा भोंडवे यांनी.
PuneLoksabha आणि पुणे लोकसभेचं मतदान होत आहे. भारतीय संविधानाने जो अधिकार लोकशाहीच्या माध्यमातून नागरिकांना दिलेला आहे त्याचा पुरेपूर वापर करत आज नागरिक आपलं मूलभूत हक्क म्हणून मतदानाचा अधिकार बजावत आहे आणि प्रचंड उत्साहाचं वातावरण या ठिकाणी हडपसर परिसरामध्ये दिसतंय. खरं तर प्रत्येक व्यक्ती या डोक्यामध्ये विचार घेऊन त्या देशाची मूलभूत लोकशाही कशा पद्धतीने टिकल आणि यासाठी कुठली व्यक्ती योग्य आहे या दृष्टिकोनातून विचार करून मतदानासाठी या ठिकाणी आलेला आहे आणि निश्चितपणानं या देशामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि मी असेल, माझी पत्नी पल्लवी असेल, आमचे सर्व सहकारी आहे या परिसरामध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून लोक मतदानासाठी कसे येतील हे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला आम्हाला यश मिळालेलं आहे. निश्चितपणानं पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो.
नक्कीच चांगल्या पद्धतीचं मतदान आज या ठिकाणी होत आहे असं मला या ठिकाणी
आज शिरूर लोकसभा मतदारसंघाचं मतदान होत आहे. त्यामध्ये आपण आता बघितलं असेल की मतदानाची टक्केवारी आम्हाला असं वा- या अंदाज येतो की मतदानाची टक्केवारी हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये वाढेल, कारण मागचा उन्हाचा तडाखा किंवा पाऊस या दोन दिवसात पावसामुळे वातावरण चेंज झालेलं आहे आणि उन्हाची तीव्रता कमी झाल्यामुळं मतदार राजा हा बाहेर पडतोय आणि आपला मतदान रूपी कर्तव्य तो आज बजावताना दिसतोय.